मंगसुळी येथील खंडोबा मंदिरात भक्त अर्पण करणार वीस किलोंचा खांडा अर्थात तलवार. श्री खंडोबा देवस्थान, मंगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथील खंडोबा मंदिरात मिरज तालुक्यातील बेडगगावचे शस्त्रसंग्राहक श्री पृथ्वीराज पंडितराव माने सरकार यांच्या संकल्पनेतून त्यांच्या नवसपूर्तीसाठी श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री खंडोबा चरणी वीस किलो वजनाची खंडेरायाची प्रिय अशी खांडा तलवार अर्पण करणार आहे. खंडोबा चरणी खांडा अर्पण करण्याची परंपरा फार जुनी आहे. जेजुरीच्या खंडोबाला अर्पण केलेला खांडा प्रसिद्ध आहे. अनेक भाविक तो उचलण्याचाही प्रयत्न करतात. त्याचं वजन बेचाळीस किलो असल्याचं सर्वदूर प्रसिद्ध आहे. पालीच्या खंडोबाला अर्पण केलेला खांडाही जनमानसात एकशे पाच किलो असल्याचं म्हटलं जात आहे. तर आता मंगसुळी इथं अर्पण केल्या जाणाऱ्या वीस किलोच्या खांडाचं दर्शन आता सर्व भक्तांना होणार आहे. तरी सर्व खंडोबा भक्तांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच पवित्र श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी या ऐतिहासिक सोहळ्यासाठी व खंडेरायाच्या खांडा अर्थात तलवारीचे दर्शन घेण्यासाठी आपली उपस्थिती दाखवून एका ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हावे, असे आवाहन पृथ्वीराज माने सरकार बेडग यांनी केलं आहे.